आज आपण इथे तयार करणार आहोत मांदेळीचं कालवण. तर हे कालवण जे आहे ते मी दोन प्रकारे तयार करणार आहे. पहिलं कालवण जे मी तयार करणार आहे ते अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहे, जी आमची पारंपरिक रेसिपी आहे. दुसरं कालवण जे तयार करणार आहे त्यासाठी थोडीशी मेहनत लागते, मात्र ह्याची चव जी आहे ती अगदी अप्रतिम असते. त्याकरता तुम्ही व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मांदेळी घेतलेली आहेत आणि मस्त अशी मोठी मांदेळी मला मिळालेली आहेत. अगदी ताजी ही मांदेळी आहेत. मांदेळी ताजी आहेत किंवा नाही हे कसं ओळखायचं, तर बघा हे मी मांदेळं घेतलेलं आहे आणि ह्याचे कल्ले जे आहेत ते आपण उघडून पाहायचे. तर हे कल्ले जे आहेत ते बघा असे लाल दिसले पाहिजेत. पांढरट पडलेले असले तर समजायचं की मांदेळी फ्रेश नाही आहेत. तर अशी ताजी मांदेळी आपल्याला इथे घ्यायची आहेत. आणि आता ही मांदेळी जी आहे ती मी चांगली स्वच्छ करून घेते आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून देखील घेते. इथे मी मांदेळी स्वच्छ करून घेतलेली आहे, सगळी साफ केली आणि नळाखाली चांगलं धुवून घेतलेली आहेत. या पद्धतीने अशी व्यवस्थित ही मांदेळी स्वच्छ करून घ्यायची. मच्छी करताना सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे त्याला मॅरिनेट करायचं, कारण आपल्याला भरपूर तयारी करावी लागते, तर तिथपर्यंत मच्छी खराब होऊ शकते, त्यामुळे मॅरिनेट पहिलं करून घ्यायचं. तर इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबूचा रस मी ह्यामध्ये घालते आहे. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी हळद घातलेली एक अर्धा चमचा, आणि हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर असं हे मॅरिनेट करायचं म्हणजे मच्छी खराब होत नाही. आता पुढची तयारी करायला आपण मोकळे आहोत. तर हे बाजूला ठेवते. आता पहिलं आपण वाटण तयार करूया. तर दोन्ही कालवणासाठी मी इथे वाटण तयार करणार आहे. कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर देठासकट, दोन ते तीन इंच आलं, एक गड्डा लसूण आणि पाच सहा हिरवी मिरची घेतलेली आहे आणि पाणी न घालता हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत, कारण आपल्याला दोन कालवणं तयार करायची आहेत. तर इथे आपलं वाटण तयार झालं आहे, ते बाजूला ठेवूया. यानंतर इथे आपल्याला पहिल्या रेसिपीसाठी लागणार आहे चिंचेचा कोळ. तर इथे मी घेतलेलं आहे चिंच आणि ही चिंच एक मोठा लिंबूचा गोळा कसा होतो तेवढी ही चिंच होईल. आता इथे मी लगडी घेतलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आलं लसूण मिरचीचं वाटण घालायचं आहे. वाटण चांगलं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनटं. ह्याचा मस्त असं कच्चेपणा निघून गेला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता ह्यामध्ये मी घालते आहे घरचा मसाला, त्यानंतर थोडंसं हळद घातलेली आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही तुम्ही जो रेग्युलर वापरता तो वापरू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि हे चांगलं असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ही जी पद्धत आहे ती आमची गावची पारंपरिक रेसिपी आहे. तर आम्ही ही चिंचेमध्ये मच्छी नेहमी तयार करतो, कारण आमच्या गावाचं नावच चिंचणी आहे. तिकडे भरपूर चिंचा मिळतात. हल्ली चिंचेची झाडं कमी झालेली आहेत, पण तिथे चिंचा भरपूर आहेत, त्यामुळे तिथल्या लोकांचा आहारामध्ये चिंचेचा समावेश असतो. आणि असं झटपट कामावर जाणारे लोकं असतात, शेती करणारी लोकं असतात, त्यांना वेळ नसतो असं वाटण बिटण करायला, त्यामुळे झटपट अशा ह्या रेसिपी तयार होतात. तर ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे. आता बघा मांदेळी जी आहे ती हलकीशी आपण परतून घ्यायची आहेत. हलक्या हाताने एकदम परतून घ्यायची आहे, जेणेकरून ती मांदेली तुटू नयेत. त्यानंतर इथे चिंचेचा कोळ तयार करून घ्यायचा. आता ही चिंच जी आहे ती काळी दिसते, जेवढी काळी चिंच तेवढी ती बाधत नाही किंवा आंबटही जास्त लागत नाही. तर आम्ही अशी काळी झालेली चिंचच वापरतो. जितका आपल्याला रस्सा आवश्यक आहे तितकं पाणी ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर इथे मी सुरुवातीला चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. थोडंसं हलकंसं ह्याला मी फिरवून घेते आहे आणि त्यानंतर आपण थोडंसं थंड पाणी देखील वापरणार आहोत. मच्छीला कधीही गरम पाणी वापरायचं नाही. आता हे थंड पाणी मी घातलेलं आहे आणि आता किती रस्सा आपल्याला हवा आहे त्यानुसार पाणी व्यवस्थित हे करून घ्यायचं. आता बघा मच्छी बुडेल इतकंच मी ह्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि आता एक उकळी फक्त ह्याला घ्यायची आहे की लगेचच आपलं हे कालवण जे आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. ह्याला झाकून ठेवूया आपण. पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता ह्याला मस्त असा रंग आलेला आहे आणि सुंदर असं हे कालवण तयार झालेलं आहे, अगदी पारंपरिक पद्धतीचं. आणि मांदेळी बघा बिलकुल फुटलेली नाही आहेत. अशी मांदेळी एकच उकळी घ्यायची म्हणजे मांदेळी जी आहे ती रश्श्यामध्ये फुटली जात नाहीत आणि रस्सा बघा किती मस्त तयार झालेला आहे. तर असं आपलं हे पहिलं कालवण तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण बाजूला ठेवून देऊया आणि आता दुसरं कालवण आपण तयार करून घेऊ. तर इथे मी कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तेल घातल्यानंतर इथे मी दोन कांदे चांगले बारीक करून घेतलेत मिक्सरला. मिक्सरला पूर्ण बारीक करून घ्यायचा कांदा आणि आता तेलामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं आहे काही सेकंद. कांदा परतून झाला की हिरवं वाटण आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे आणि ते देखील एखाद मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे मस्त असं परतून घ्यायचं. हे कालवण तयार करण्यासाठी थोडीशी मेहनत जास्त लागते, वाटणं जास्त करावी लागतात, पण चव मात्र ह्याची अप्रतिम तयार होते. तर इथे मी वेगवेगळंच हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता बघा हे परतून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता दोन टोमॅटो मध्यम आकाराची इथे मी प्युरी करून घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला इथे घालायचं आहे आणि टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चांगलं असं तेल सुटलं पाहिजे तिथपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं. गॅसची आच जी आहे ती मध्यमच ठेवायची. इथे आता मी घरचाच मसाला वापरते, ताजा मसाला वगैरे करत नाहीये. सव्वा चमचा मी मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आता हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनटं चांगलं ह्याला परतून घ्यायचं, एकजीव करायचं आहे. मसाला चांगला परतून घेतला तरच आपल्या कालवणाला चांगला चव येतो किंवा कुठल्याही भाजीला चांगला चव येतो. मसाल्याला चांगलं तेल सुटायला लागलेलं आहे. तर आपण ह्यामध्ये घालणार आहोत कोकम आगळ. तीन चमचे मी इथे कोकम आगळ घेतलेला आहे आणि ह्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. मीठ आपण अगोदरसुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना कमी घाला. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला परतायचं आहे. बघा असं मस्त असं तेल सुटलं पाहिजे तिथपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे.
आता मसाला जो आहे तो आपला मस्त असा तयार झालेला आहे. तर उरलेली जी मांदेली आहे ती आपण ह्यामध्ये घालणार आहोत. हे मांदेली बघा आपण मॅरिनेट करून ठेवली होती, ती आपण ह्यामध्ये घालूया. गॅसची आच जी आहे ती मध्यम ते मंद ठेवा आणि हलक्या हाताने ह्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, नाहीतर मांदेली तुटू शकतात, कारण मसाला गरम आहे. हलक्या हाताने त्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि यानंतर ह्यामध्ये आपण वापरणार आहोत नारळाचं दूध. तर इथे मी अर्धा नारळ घेतलेला, त्याचं दूध काढून घेतलेलं आहे. आणि नारळाचं दूध जे आहे ते थोडं थोडं करून आपण घालू, किती आपल्याला आवश्यकता आहे त्यानुसार आपल्याला हे दूध घालायचं आहे. तर इथे बघा मस्त असं नारळाचं दूध मी इथे घातलेलं आहे. नारळाच्या दुधामुळे हे कालवण जे आहे ते मस्त अगदी चवीला छान लागते कोकणी पद्धतीचं. आता ह्याला देखील एक उकळी काढलेली आहे, वरून चांगली कोथिंबीर घातलेली आहे आणि आपलं कालवण जे आहे ते मस्त तयार झालेलं आहे. तर नारळाचं दूध काढण्यासाठी थोडासा वेळ आपल्याला द्यावा लागतो, थोडासा पसाराही होतो, त्यामुळे ही रेसिपी जी आहे ती थोडीशी मेहनतीची आहे. चला तर मग इथे आपलं हे कालवण देखील तयार झालेलं आहे. दोघांपैकी तुम्हाला कुठलं कालवण आवडलं ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.